नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. कौरवांमध्ये आणि पांडवांमध्ये वितुष्ट कसं आलं तो वृत्तांत हे वैशंपायना मी तुला पूर्वी कथन केलाय. तो समग्र वृत्तांत तू जन्मेजय राजाला कथन करायचा आहे. आपल्या गुरुची अशी आज्ञा झाल्यावर त्या श्रेष्ठ शिष्यानं कौरव पांडवांचा तो जयनामक इतिहास भारतकथा या नामाभिधानानं जन्मेजय राजाला, यज्ञमंडपातल्या सदस्यांना आणि तिथे जमलेल्या सर्व राजांना कथन केला. वैशंपायनांनी कथनाला आरंभ केला. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं चैव जयमुदीरयेत. नारायणाला, श्रेष्ठ नराला, देवी सरस्वतीला नमन करून नंतर जयनामक इतिहासाचे पठण करावे. ह्या परंपरेनुसार मी पठण करतोय. आपण सर्वांनी श्रद्धाभावानं श्रवण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमः पितामहाय. ओम नमः प्रजापतिभ्य. ओम नमः कृष्णद्वैपायनाय. ओम नमः सर्वविघ्नविनायकेभ्यः. पुण्यकर्माचं आचरण करणाऱ्या लोकांच्या चरित्रांचं वर्णन करणाऱ्या त्या उपाख्यानासह एक लक्ष असलेले ते सर्व श्लोक माझे आचार्य महर्षी वेदव्यास यांनी रचलेलं इतिहास काव्य मी आपणासमक्ष प्रस्तुत करतोय. आपली इच्छा असल्यास उपाख्याने वगळून संक्षिप्त संहिता देखील मी आपणास कथन करू शकतो. महर्षी व्यासांनी साठ लक्ष श्लोक असलेली आणखी एक संहिता रचून आपला पुत्र शुक यांना दिली होती. की तीस लक्ष श्लोक नारद मुनींनी देवलोकात कथन केले. उर्वरित तीस लक्ष श्लोकांपैकी पंधरा लक्ष आसित देवलांनी पितरांना कथन केले. तदुपरांत शेष पंधरा लक्ष श्लोकांपैकी चौदा लक्ष यक्ष राक्षस शुकमुनींनी ऐकवले होते. उर्वरित एक लक्ष श्लोक मी व्यासशिष्य वैशंपायन आज मर्त्यलोकात जन्मेजयाच्या यज्ञकाळातल्या विश्रांतीच्या वेळात प्रथमच कथन करतोय. अशी प्रस्तावना करून वैशंपायनानं व्यासांनी केलेली ती महान निर्मिती श्रोत्यांच्या समक्ष प्रस्तुत केली. भारतकथा सांगितली गेली. स्वतः व्यासांनी श्रोत्याच्या भूमिकेतून ती श्रवण केली. आता त्या इतिहासाचा सूत, मागध अन्य कथावाचकांनी प्रसार करायला आरंभ करावा अशी अनुमतीही दिली. एका इतिहासाला शब्द मिळाला. व्यासांची कथा साऱ्या विश्वाची कथा झाली. आस्तिक ऋषींनी ऐन तक्षकाच्या आहुतीच्या वेळी जन्मेजयाचं हे सर्पसत्र थांबवण्याची मागणी केली. दुसरा कोणता पर्याय नसल्यानं जन्मेजयानं ती मान्य केली. नागराज तक्षकाचा जीव वाचला. यापुढे यज्ञात आहुती म्हणून स्वाहा होणाऱ्या कितीतरी लहान मोठ्या सर्पांचे जीव वाचले. नागकुळाचा विध्वंस कायमचा थांबला. ऋत्विजांचा, ब्राह्मणांचा, यज्ञासाठी आलेल्या देशोदेशीच्या राजांचा, आप्तस्वकीयांचा, मांडलिक राजांचा, दासदासींचा उचित सत्कार करून त्यांना निरोप देण्यात आला. कार्यसमाप्तीनंतर राजा जन्मेजय आपल्या स्वकीयांसह तक्षशिलेहून ससैन्य हस्तिनापूरला परत गेला. च्या स्थितीत कोणी कितीही इच्छा असली तरी पूर्णांशानं आदर्श आणि उदात्त विचार ठेवून निरागस व्यवहार करू शकत नाही, कारण सभोवतालची परिस्थिती नाही. पूर्वी अशी स्थिती दुर्व्यवहार करणाऱ्यांची होती. कोणी वाईट वागू शकत नव्हतं. सभोवतालची परिस्थिती तशी नव्हती. तेच वातावरण निर्माण करायचं पुन्हा एकदा या पृथ्वीवर. किमान माझ्या देशात जमेल, आणता येईल तसं वातावरण ह्या विश्वात. श्री अरविंदांच्या मनातलं, स्वामी विवेकानंदांच्या विचारातलं, महात्मा गांधींच्या स्वप्नातलं का नाही आणता येणार? मनाच्या गाभाऱ्यात शब्द घुमले. मी आनंदून म्हटलं, प्रणाम महर्षी, आपलीच प्रतीक्षा करत होते. आपण खूप प्रयास केले परमेश्वराच्या निकट असलेल्या मानवाला वाचवायचे, पण आज तो दूर गेलाय त्यांच्या हृदयस्थ नारायणापासून. तो विसरलाय की परमेश्वर त्यांच्यातच स्थित आहे. मानव क्षणोक्षणी स्वतःच्या मनाविरुद्ध आचरण करून परमेश्वराच्या मनातलं स्थान हळूहळू समाप्त करतोय. परमेश्वर चराचरात भरून राहिला आहे का? हा प्रश्नच नाही, कारण चराचर अव्यक्त परमेश्वराचं व्यक्त रूप आहे. स्वतः मानवासह त्याला कळावं अशी बुद्धी आपण त्याला द्यावी. खूप बोलले होते मी, मला धाप लागली. तथास्तु. व्यासांचा शब्द उमटला. मी हे करेन, वचन देतो तुला, पण कधी केव्हा कसं हे आज नाही सांगू शकत. तुझी प्रतीक्षा करण्याची सिद्धता आहे? होय महर्षी, यासाठी मी देखील स्वतःशी वचनबद्ध आहे. मला सुद्धा असाच अपेक्षित तुझ्या कल्पनेतला मानवासारखा मानव, परमेश्वरी अंशाचं भान असलेला मानव. पण मी मानवाचा निर्माता नाही, पण शिल्पकार तर आहातच. मी म्हटलं, तसंच हो. महर्षींचा शब्द विरला. अचानक मला जाणवलं, मला खूप थकवा आलाय. मी डोळे मिटवून घेतले. खूप थकवा येऊन मी डोळे मिटलेत. अर्थात डोळे मिटल्यानं विचार मिटल्या जात नाही, पण तनमनाचा थकवा इतका आलाय की असं वाटतं सगळंच मी मिटून घेतलंय. कितीही दमछाक. चढण आहे की काय? नुसता उभाच्या उभा सुळकाय, आजूबाजूला धरायला काही नाही. मी का चढते ही चढण? शिवाय डोंगर काही साधा नाही, बर्फाचा कडा. चारही बाजूनी आजूबाजूनं पाठीमागून खालून गार वारं वाहतंय. झोंबणारा माझा कसा टिकाव लागणार? एक हातातली काठीच काय तो आधार. समोर गेलेली पावलं मार्ग तर पावलं दिसतायत, भुसभुशीत बर्फात उमटलेली, तीही काही वेळच. त्यावर भुरभुरणारा बर्फ पडला की नाहीशी होतात. हो, मी चालतेय, वरून बर्फ पडतोय, बारीक भुरभुरता, पांढरा शुभ्र, पण मला भराभर चालावं लागतंय. चालता येत नाही तरी मी जीवाच्या आकांतानं चालतेय. ती पावलं दिसेनाशी झाली की मला कुठे आणि कसं जावं हे कळणारच नाही. मी त्या बर्फात गोठून जाईन. पण मला खात्री आहे असं होणार नाही. ती पावलं मला अखेरपर्यंत दिसणार आहेत. माझ्यासाठीच आहेत त्या पाऊलखुणा, कारण ती पावलं व्यासांची आहेत. त्यांचा मागोवा घेत मला जायचंय. त्यांनी म्हटलंय, वचन दिलंय, आजच्या मानवासाठी त्यांना जे करता येण्यासारखं आहे ते करण्याचं. किती काळ येणार आहेस माझ्या मागोमाग? व्यासांचा परिचित शब्द उमटला. खूप दिवसांनी, मला माहिती नाही.
मी अशीच चालत राहणार. तुमची पावलं दिसतायत तोवर. मी चालतोच आहे, त्यांची गणती नाही. पण पुढे किती काळ हे मी जाणत नाही. तुला मर्यादा आहे. होय महर्षी, मी जाणू नये. मला मर्यादा आहेत, काळाच्या आहेत, माझ्या देहाच्या आहेत, ह्या जीवनाच्या आहेत. मी त्या मर्यादांमध्येच आहे. मग माझ्या मागे येण्याचा आग्रह सोडून दे. त्यांना काय साधणार आहे ते मला कुठं ठाऊक आहे. मला आतून अंतर्मनातून एवढंच वाटतंय की मला चालायचं आहे आपल्या पावलांचा मागोवा घेत. कुठे, कशासाठी आणि कुठपर्यंत माहिती नाही. जोवर माझं मन मला थांबवत नाही तोवर मी चालतच राहणार. तुला काय हवंय? मला काहीच नकोय. स्वतःसाठी तर नकोच. पण आपण वचनबद्ध आहात. होय, पण ती वेळ आली नाही. मी प्रतीक्षा करेन. किती काळ? तुला तुझ्या विधानाचा अर्थ कळतो? हो, मला ज्ञात आहे की मला माझ्या आयुष्याच्या अंतिम सोपानाजवळ मी उभी आहे आणि आता मला हेही ज्ञात झालं आहे की मी ज्या वैश्विक चैतन्याचा अंश आहे ते अनश्वर आहे. हेच चैतन्य धारण करून मी पुन्हा पुन्हा जन्म घेईन, पण आपल्या वचनपूर्तीची प्रतीक्षा करेन. मला विश्वास आहे आपण त्याही वेळा मला भेटाल. पुन्हा पुन्हा जन्म नकोच तो कोणालाच, पण मला चालेल. प्रत्येक जन्मात आपणासम श्रेष्ठ प्रतिभावंताची गाठ पडणार असेल तर कितीदाही चालेल. नव्हे, निश्चितपणे हवाय. पण तुझ्याशीच नव्हे तर मी स्वतःशी देखील वचनबद्ध आहे. मी ते करेनही, पण त्याचा किती आणि कसा उपयोग होईल हे सांगू शकत नाही. माझा विश्वास आहे आपणावर आणि येणाऱ्या पिढ्यांवर. तथास्तु. व्यासांचे शब्द थांबले. मला अचानक हुरहुर वाटली. मनात एक पोकळी उत्पन्न झाली. हृदय भरून आलं. आता हे व्यासांचे शब्द कदाचित पुन्हा अंतःकरणात उमटणार नाही. आता व्यास मला कधीच दिसणार नाही. कल्पनेनं हृदयात चर्र झालं. एक जोरात कळ आली मला. मी पडते की काय असं वाटलं. पण मी चढत होते, चालत होते, वर वर आणखीन वर. किती वेळ किती दिवस मी ही चढण चढत होते कोणास ठाऊक. अचानक कसला तरी गोंगाट, कलबलाट, गोंधळ, कोलाहल ऐकू आला. मी थांबले, मागे वळून पाहिलं, थबकले. विशाल जनसमुदाय होता. अबब, किती लोक! मी बघतच राहिले. ही इतकी माणसं कुठून आली? नजर ठरेल तिथवर माणसं. जणू काही सागर होता माणसांचा. कोण होते? आबालवृद्ध सर्व, विविध पोशाखातले. ते प्रचंड वर बघत होते, एकमेकांना दाखवत होते, हात उंचावून निर्देश करत होते. मी पण पाहिलं. त्या उंच सुळक्यावर त्या सुळक्यासारखी दिसणारी एक अत्यंत उंच व्यक्ती उभी होती. ती तिथे कशी गेली? त्या कुतूहलानं प्रचंड विशाल जनसमुदाय पाहत होता. माझ्या हृदयाचं पाणी पाणी झालं. ते व्यास होते. एवढ्या उंचावर कसे गेले?
का गेले? माझ्या हृदयाचे ठोके जोरजोरात पडायला लागले. कानात दडे बसले. मन कासावीस झालं होतं. काय होणार? मी भलतंच तर नाही मागितलं ना व्यासांना? चुकलं का माझं? पण ते स्वतः वचनबद्ध आहेत. मी इथून ओरडून त्यांना थांबवायचा, सांगायचा प्रयत्न करू लागले व बोलू लागले की महर्षी थांबा, थांबा, थांबा महर्षी थांबा. माझे शब्द घशातच अडकले, तोंडून बाहेर पडेनात. डोळे तुडुंब भरले होते. तरीही मी पाहिलं, तिथे असलेल्या सगळ्यांनी बघितलं. आजवर मला सोबत करणाऱ्या काळानं तर नक्कीच बघितलं असेल. व्यास एकाएकी उंच उंच होऊ लागले, उंच उंच, आणखीन उंच. बघता बघता त्यांचं शरीर ज्योतिर्मय झालं. त्यांनी स्वतःला विखंडित करून घेतलं. बारीक बारीक कणांमध्ये, तेजांच्या स्फुल्लिंगांमध्ये, तेजाच्या लघुगोलकांमध्ये. त्या स्फुल्लिंगांचं, तेजाच्या त्या ठिणग्यांचं क्षणभर आकाशात छत तयार झालं. त्याच्या ठिणग्या खालच्या दिशेनं झेपावू लागल्या, विखरू लागल्या. तिथे असलेल्या कोट्यावधी लोकांवर पुष्पवृष्टी व्हावी तशा बरसू लागल्या. दीपावळीच्या आतिषबाजीत जसे फटाके वर येऊन फुटतात आणि रंगीबेरंगी चांदण्या खाली येतात तशा. काही लोक ती अग्निफुलं ओंजळीत वस्त्रात घेऊन वेचू लागले. आनंदानं विभोर होऊन नाचू लागले. काही नुसतेच बघत राहिले. काहींनी अविश्वास दाखवला, हे भलतंच आहे काहीतरी, म्हणून दूर जाऊ लागले. ज्यांनी अग्निफुलं वेचली, झेलली, त्यांच्या हातात प्राजक्ता समशांत शीतल सुगंधी होऊ लागली. त्यांच्या शरीरात विरून जाऊ लागली. व्यासांचा आशीर्वाद त्यांच्यात मिसळू लागला. व्यास विचार सगळ्यांमध्ये पाझरू लागला. मी वेड्यासारखी बघत होते त्या सुळक्याकडे. अचानक एक प्रलयंकारी हुंदका फुटला. मी ओंजळीत मुख घेऊन रडू लागले. ओक्साबोक्शी, ना अश्रू थांबत होते ना हुंदका. किती वेळ गेला कोणास ठाऊक. भान आलं आणि मी गदगदून हुंदके देऊन रडत होते. सर्वांग थरथरत होतं. काही वेळानं शांत झाले जाणवलं. मी तर माझ्या जागी बसले होते. डोक्यावर गरगरणाऱ्या पंख्याचा आवाज सोडला तर पूर्ण शांतता. घड्याळात पाहिलं, पहाटेचं एक वाजून चौपन्न मिनिटं आणि वीस सेकंद दाखवत होते. जराशानं बरं वाटलं. हातापायांची थरथर थांबली. दोन्ही हातांनी डोळे कोरडे केले. मनाच्या गाभाऱ्यात शब्द उमटले, मी आहे महात्मन आपण. मी आनंदानं चित्कारले आणि उठले. त्याच क्षणी डोळे भरून आले, डोकं गरगरायला लागलं, हातापायातलं त्राण गेलं. पुन्हा मटकन खाली बसले. कसा बसा हुंदका आवरत रडवेल्या स्वरात म्हटलं, महात्मन व्यास महर्षी जो आपल्या देहाचं विखंडन करू शकतो तो पुन्हा संमिलन करू शकतो. व्यास कुठेही जाणार नाही. त्यांचं कार्य अव्याहत सुरू राहणार आहे. त्यांनी तुला वचन दिलंय, ते पूर्ण केलंय. तुझंही कार्य पूर्ण झालंय. शुभम भवतु.
महात्मन, मी जीवाच्या आकांतानं साद घातली, पण माझ्या तोंडून शब्दच काय, ध्वनी देखील बाहेर पडला नाही आणि काळाचा माझ्या हृदयात निनादणारा शब्द थांबला. मला नक्की माहिती आहे, आता पुन्हा कधीच उमटणार नाही, कधीच नाही, कधीही नाही. तरी पण व्यास मात्र निश्चित पुन्हा अवतरणार, निश्चितपणे. अथ शुभारंभ. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. उद्या महर्षी व्यास, कृष्णद्वैपायन महर्षी व्यासांचा उपसंहार पाहू.